नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपीच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपीच्या हॉल तिकीट संदर्भात देखील माहिती पाहणार आहोत, त्याचबरोबर पेसा परीक्षेच्या संदर्भात देखील अपडेट या ठिकाणी आलेली आहे ती देखील पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपीच्या हॉल तिकीट संदर्भात जर आपण या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण जी काय अपडेट आहे ती आपण या ठिकाणी पाहूया पेसा भरतीच्या संदर्भात देखील. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात प्रसिद्धी नोट या ठिकाणी आलेली आहे. जर आपण पाहिले तर बघा, नॉन पेसामधील अगोदरच या ठिकाणी वेळापत्रक जे आहे ते अगोदरच या ठिकाणी आलेलं आहे. त्यामध्ये जर आपण पाहिले तर आरोग्यसेवक, आरोग्यसेवक फवारणी कर्मचारी, नंतर परिचारिका आणि ग्रामसेवक या पदांचे या ठिकाणी वेळापत्रक आलेलं आहे. 10 जूनपासून 21 जूनपर्यंत तुमच्या परीक्षा होणार आहेत. आता ह्या परीक्षांचे हॉल तिकीट कधी येतील? तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर 4 ते 5 दिवस अगोदर तुमचे हॉल तिकीट्स या ठिकाणी येणार आहे. म्हणजे 10 जूनला जर तुमची परीक्षा असेल तर 5 जूनला तुमचे हॉल तिकीट्स त्या ठिकाणी येऊ शकतात. ठीक आहे, आता लिंक जी आहे ती लिंक त्या ठिकाणी आलेली आहे आणि 5 जूनपासून तुमचे हॉल तिकीट्स त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहे. म्हणजेच परीक्षेच्या 4 ते 5 दिवस अगोदर या जे काही परीक्षा आहेत या परीक्षांच्या 4 ते 5 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होतील. पुढे जर आपण पाहिले तर पेसा संदर्भात बघा सूचना काय, जिल्हा परिषद अहमदनगर आदिवासी पेसा क्षेत्रात येत असल्याने अद्याप आदिवासी पेसा क्षेत्रातील जिल्ह्यातील वरील पदांचे वेळापत्रक अद्याप प्राप्त झालेले नाही. वेळापत्रक प्राप्त होताच जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल संकेतस्थळावर त्या ठिकाणी जे काही जे वेळापत्रक असेल ते प्रसिद्ध केले जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर पेसा नॉन पेसाचे जे काही वेळापत्रक आहे ते आलेलं आहे, परंतु पेसामधील जे काही वेळापत्रक आहे ते अजूनही आलेलं नाही आणि त्या पेसाच्या परीक्षा कधी होतील या संदर्भात जर आपण पाहायला गेलं तर बघा, पेसाच्या परीक्षा घेण्यासंदर्भात कुठलीही अडचण नाही आहे. फक्त एवढीच आहे की सुप्रीम कोर्टामध्ये ती जी काही केस आहे ती पेंडिंगवर आहे आणि त्या केसचा जो काही निर्णय असेल तो निकालाच्या अधीन राहून त्या ठिकाणी जर परीक्षा घेतल्या गेल्या आणि सुप्रीम कोर्टाचा, माननीय सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय असेल त्या निर्णयानंतरच जर निकाल त्या ठिकाणी लावला गेला आणि त्या विद्यार्थ्यांना जो काही निकाल असेल त्या निर्णयानंतरच त्या ठिकाणी जो काही निकाल असेल तो लावला जर गेला तर त्या ठिकाणी तुमच्या परीक्षा होऊ शकतात. अशा पद्धतीची अपडेट होते. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.